येळकोट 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 येळकोट, जय भवानी, जय भवानी. आज आम्ही या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील बहिर्जी नाईक यांचं समाधीस्थळ या ठिकाणी आलो. खरं तर या बहिर्जी नाईकांचं योगदानाचा आपण विचार केला तर त्यांचं जन्मगाव शिंगवे, तालुका जिल्हा अहमदनगरचे ते, परंतु स्वराज्याचा तिसरा डोळा शिवनेत्र बहिर्जी नाईक म्हणून त्यांना इतिहासामध्ये त्यांचं नाव अजरामर झालंय. खरं तर अनेक वेषांतर करण्यामध्ये बहिर्जी नाईक पटाईत होते, पण त्याहीपेक्षा माणसांच्या समोरच्या माणसांच्या तोंडातलं अचूक न कळतपणे शब्द चोरण्याचं सामर्थ्य बहिर्जी नायकांमध्ये होतं. त्यामुळे दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचत असताना, स्वराज्य निर्माण करत असताना एकदाही दिल्लीच्या बादशाला न सापडणारं महापुरुष व्यक्तिमत्व म्हणजे बहिर्जी नाईक आणि त्यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. अगदी ज्या ज्या मोठमोठ्या मोहिमा झाल्या त्या प्रत्येक मोहिमेमध्ये जी महाराजांना यश मिळालं, पराक्रम महाराजांनी गाजवला, त्याच्यामध्ये अप्रत्यक्षपणे जर कुणाचा वाटा असेल तर तो म्हणजे बहिर्जी नाईक यांचा. येळकोट येळकोट.